Good morning guys. आज संडे आहे, तर आज घरीच आहे मी. पण आज दोन ऑप्शन आहेत माझ्याकडे. एक अंबरनाथला दातांची ट्रीटमेंट आहे माझ्या, एक दात आज काढणार आहेत बोललात, तर नक्की कन्फर्म करेल अपॉइंटमेंट घेऊन की फिक्स तिथे यायचं आहे की नाही, नाहीतर तिथं जावं लागेल. नाहीतर आमच्या इथे बाजूचे जे आजी आहेत ना, त्यांचे दिवस आहेत कुरुंदला, तर तिथे जावं लागेल. तर बघूया कुठं जायला लागतो. तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल, हे रेग्युलरचा रुटीन आपला, आपल्या रोडला चालत वॉकिंग करत मस्त माइंड फ्रेश. आता शेतांची उखळण झाले, म्हणजे पाऊस पडला आहे ना, त्याच्यामुळे शेतांची पूर्ण उखळण झाले. आता थोडा पाणी मुरेल पर मस्त, नंतर भात पेरतील. तर जेव्हा भात पेरतील ना, त्याची पण व्हिडिओ तुम्हाला मी बनवेल. ते गोडाऊन आहेत, तुम्हाला सांगितलेलं मी. हा आमचा डोळागाव बसतो आणि आपला तिकडच्या साईडला गेला तो भोकरीगाव. शेवटच्या पॉईंटला आपण आलेलो आहेत आता, जिथं मी चालत येतो नेहमी. इथे बोललो नाही का तुम्हाला मेडिटेशन करतो, पण आज मेडिटेशनची जागा आज लवकर नाही आलो ना, लेट आलो थोडा. तर आज मेडिटेशन आपला ग्राउंड जो आहे ना भोकरीचा, तिथे ग्राउंडमध्ये जाणार आहे मेडिटेशनला. तर इकडे आता चालत आलो आहे शेवटच्या पॉईंटला, इथून आता परत रिटर्न फिरूया आपण. तुमच्यासमोर नाही का, म्हणजे असे व्हिडिओमध्ये बघताना तुम्ही नेहमी बघत असाल का मी डोळे थोडेसे लहान करतो. जर कधी ऑब्झर्व केलं ना, डोळे लहान करू कोणाला ते ऊ OOOOSahbjii. सूर्यप्रकाश आहे ना माझ्या डोळ्यात जरा जास्त जातो ना, त्याच्यामुळे माझे डोळे मिटतात. नाही तर काही काही उजेडात एकदम नॉर्मल बघतात, मी नाही बघू शकत. मी नॉर्मल असा थोडे डोळे असे बारीक करतो, कारण की माझ्या डोळ्यात प्रकाश जास्त जातो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे की काय काय माहिती नाही, पण मी कधी त्याचा सोक्ष मोक्ष लावला नाही. सकाळ सकाळची बघा फ्लावरिंग पाहायला मिळाली. ही जी फुलं आहेत ना, याच्यापासून आम्ही नाही का फेस करायचो आणि बबल्स बनवायचो. ही फुलं किती छान दिसतो ना सकाळी सकाळी. हा नारळाचा झाड, हा कोणतं झाड आहे काय समजतच नाही, विचित्र आहे पण. <laughs> फक्त त्याला फांद्याच दिसत आहेत मला. हा बघा रोज गुलाब, किती मस्त आलं ते सगळे. अजून एक फ्लावरिंग दाखवतो तुम्हाला, थांबा. हे कोणते फुलं आहेत माहिती नाही, पण सुगंध एवढा खतरनाक येतो ना, छान येतो एकदम मस्त. गाईज, तुम्हाला खरंच माझे ब्लॉग आवडतात का, म्हणजे का बोर होता? जर अजून इंटरेस्टिंग काय पाहिजे असेल ना, मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही, मी त्या प्रकारे मला अपडेट करतो. कारण की माझा पण नवीनच चॅनल आहे, सुरुवात आहे. मी भरपूर वर्षापासून ट्राय करत होतो, बोलू आता पुन्हा चालू करू व्यवस्थित. तर मला कंटिन्यू राहायचं आहे, पण तुमचे जर कमेंटमध्ये आलं ना, त्यानुसार मी मला स्वतःला अपडेट करेल.